पाळायचे. आता तर आपण त्याच्यातलं काहीच करत नाही, पण तेव्हा ब्राह्मण लोक किती सोहळं पाळायचे. तेव्हा त्या फोटोचा शोध पण लागला नव्हता. बघा काय लागतं माहितीये का, आपलं गोत्र लागतं. गोत्र. आपण नाशिकला जातो, नाशिकला नारायण नागबली करायला, कोणत्या प्रकारची शांती करायला आपण जेव्हा जातो ना, तिथे पितरांचे फोटो घेऊन जातो का? नाही घेऊन जात. तिथे काय लागतं? गोत्र. फक्त गोत्र लागतं. कश्यप गोत्र किंवा बाकीचे काही गोत्र. तिथे फक्त ते ते जे ब्राह्मण असतात ना, ते फक्त तुम्हाला गोत्र विचारतात, ते फोटो नाही विचारत. तुमच्या पूर्वजांचे फोटो घेऊन या. कोणी बोलले का तुम्हाला, अरे तुम्ही फोटो नाही आणले पूर्व पितरांचे तुमच्या, त्यांच्याशिवाय शांती नाही करता येणार, असं कोणी बोललंय का? फोटोला कोणी विचारतच नाही. बिना फोटोचं सुद्धा फक्त काश्यप गोत्र लागतं. कोणाचं काश्यप गोत्र असतं, कोणाचं अजून बाकीचं गोत्र असतं. त्यामुळे फोटोची गरज नाहीये, तरी आपण त्यांना बंदिस्त रूपाने घरामध्ये फोटो ठेवतो आणि मग ते शाप देतात, बददुवा लागतात. का तर ते पुढे पण जाऊ शकत नाही, मागे पण नाही येऊ शकत. मागे कसं येऊ शकत नाही, शरीर जाळून नष्ट केलं पण फोटो फ्रेम स्वरूपाने बंदिस्त करून ठेवले. घरोघरी सगळे ज्यांचे ज्यांची वाट लागली आहे ना घरामध्ये, ज्यांची ज्यांची बेकार झाली परिस्थिती, त्यांच्या तुम्ही घरात जाऊन बघा, सगळ्यांनी मोठे मोठे फोटो लावलेले आहेत. आणि ज्याने ज्याने नंतर ते फोटो विसर्जन केले, बरं फोटो विसर्जन केले म्हणजे आपलं काम संपलं असं नाही. त्याच्यानंतर सुद्धा महादेवाच्या मंदिरात जायचं, साक्षात महादेव महाकाल, जन्म देणारे पण तेच आहेत, मृत्यू देणारे सुद्धा तेच आहेत. महादेवाच्या मंदिरात जायचं, घरातून पाणी घेऊन जायचं आणि आपल्या पूर्वज पितरांसाठी त्यांच्या मोक्षप्राप्तीसाठी प्रार्थना करायची. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं. बरं, काय प्रार्थना करायची हे नीट समजून घ्या. महादेवाच्या मंदिरामध्ये घरातून पाणी घेऊन जायचं म्हणजे आपल्या घरापासून महादेवाच्या मंदिरापर्यंत ती पायवाट होते की बाबा महादेवाला पण समजतं, ऑलरेडी ते सगळं सर्वज्ञानी आहेत की बाबा मला या घरातून त्यांच्या पूर्वजांसाठी पाणी आलेलं आहे, ती वाट तयार होते, है की नाही. या पूर्वजांसाठी या घरातून मला काहीतरी आलेलं आहे, ते पण लक्ष घालतात. तर या काही गोष्टी आहेत की महादेवाच्या शिवलिंगावरती घरातून जे पाणी आपण बाटलीने घेऊन जायचं, आणि लांब असेल तर, जवळ असेल तर कमंडलूमधून पण घेऊन जाऊ शकता. तसं महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा कमंडलू असतो, बरोबर आहे की नाही. ते कमंडलूमध्ये पाणी ओतायचं, शिवलिंगावरती ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करून ते जलाभिषेक करायचं. आपल्या पितरांसाठी प्रार्थना करायची, महादेवा आमचे जे पण पूर्वज पितर झालेले आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लाभू द्या, त्यांना सद्गती लाभू द्या, त्यांना मोक्षप्राप्ती लाभू द्या. हे बोलायचंय, हे मेन शब्द लक्षात ठेवा. दुसऱ्यांसाठी जेव्हा प्रार्थना करतो आपला पण कुठेतरी भलं होत असतं. कर्म प्रामाणिक ठेवायचे.